डॉक्टर आंबेडकर साहेबांना प्रथमदर्शनी या ठिकाणी वंदन करतो. कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी त्यांचे नातू आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर, खऱ्या अर्थानं तुम्ही या ठिकाणी आलात दादा, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. काल गावची थोडीशी यात्रा होती, पाऊस झाला, थोडंसं नियोजनात कमी जास्त झालं, ग्रामस्थांच्या वतीनं मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आमचे सहकारी मित्र राकेशजी डोळस साहेब, तरुण अत्यंत बुद्धीचा नक्षत्र आहे. आमच्या इथे साई कृपा पतसंस्था आहे, जवळजवळ 6 शाखा आहेत. महाराष्ट्र राज्याचे पुरस्कार या शाखेला मिळालेले आहेत. आमचे जगताप साहेब, सावकार साहेब, वाले पाटील यांच्या सानिध्यात हा माणूस सतत असतो. बुद्धीला प्रचंड तेज माणूस आहे बघा. एक वर्षापूर्वी वडिलांचं जाणं झालं, डोक्यात विषय धरला आणि या कार्यक्रमाचं अनुषंगानं हा कार्यक्रम त्यांनी ठेवला. पहा हुशार म्हणजे तुमचे पाय या ठिकाणी लागले आणि आम्ही आमचं भाग्य समजतो तुम्ही या ठिकाणी आलात. बाकी काही नाही, स्वतःच्या जागेमध्ये वडिलांचं पुतळ्याचं अनावरण आमच्या राकेशजींनी केलं आणि त्या ठिकाणी 2 गुंठे जागा जवळजवळ त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. गावाच्या बाबतीत सांगायचं झालं, ही जी बौद्धजन संघटना आहे, संपूर्ण बौद्धजन संघटनेचं आमचे जे मंगळवार सहाव्या मंगळवार असतो दादा, फार मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम त्या ठिकाणी अखिल महाराष्ट्र राज्याचे गीत स्पर्धेचं आयोजन असतं आणि या सर्व लोकांचं प्रत्येक येणाऱ्या पालखीला यांचं त्या ठिकाणी बक्षीस असतं. अशी जवळजवळ 25 वर्षाची साथ आम्हाला यांनी केलेली आहे. जास्त बोलणं उचित ठरणार नाही. आपण या ठिकाणी आला, आपणालाही या ठिकाणी पुन्हा एकदा धन्यवाद देत असताना मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, थांबतो. धन्यवाद.
माता यशोदामाई आणि पिताश्री सुदाम कोंडीबा डोळस यांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांना राकेश डोळस यांनी आमंत्रित करून अत्यंत चांगला पायंडा या तालुक्यामध्ये पाडलेला आहे.
मागच्या पिढीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बघितले होते, परंतु या पिढीला आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बघता आले नाही, ती मनामध्ये खंत होती. परंतु जरी डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे आपण बघितले नसले तरी सुद्धा बाबासाहेबांमध्ये आपण डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांना पाहतोय. आणि बाबासाहेबांनी दिलेला जो मार्ग आहे तो मार्ग त्यांनी अखंड सतत असाच चालू ठेवावा. समाजाची त्यांच्याबद्दल बाबासाहेबांचं रक्त आहे, आमची निष्ठा तुमच्या पायी आहे आणि ह्या अशा शुभ कार्यासाठी येऊन आम्हाला उपकृत केलं तरी जुन्नर तालुका बौद्ध जनसंघ आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं हा ज्या कार्यक्रम आयोजित झालेला आहे त्या कार्यक्रमाच्या वतीनं या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि येथेच थांबतो.
सुदामजी डोळस यांच्या अर्धाकृती पुतळ्याच्या उद्घाटनाच्या प्रसंगी आज डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब आपण या ठिकाणी आलात, आपण या ठिकाणी चांगलं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपले या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाच्या निमित्त असंख्य मान्यवर या ठिकाणी येऊन गेले. बाहेरगावावरून सुद्धा असंख्य मान्यवर आले, बोरगाववरून पापाबाई बोरगावकर, मुरलीतात्या शिंदे असे असंख्य या ठिकाणी या कार्यक्रमाला लोक उपस्थिती लावून गेले. या ठिकाणी कार्यक्रमाचा थोडा वेळ वाढला, पावसाअभावी, मिरवणुकीअभावी, तरी आपण या ठिकाणी तो त्रास सहन करून आज या कार्यक्रमाला येथे आपण उपस्थित आहात, त्याबद्दल या सर्व कुटुंबा डोळस कुटुंबाच्या वतीने आपले या ठिकाणी सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आपल्या जेवणासाठी खाली आपल्या हॉलमध्ये जेवणाची व्यवस्था केलेली आहे, त्याचा आस्वाद आपण सर्वांनी या ठिकाणी घेऊन जाल अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी आभार व्यक्त करून आजचा हा जो कार्यक्रम या ठिकाणी आहे हा संपला असं मी या ठिकाणी जाहीर करतो.